आधारभूत दरानुसार मूग, उडीद व सोयाबीनची खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून सुरू. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ व नाफेड यांच्या संयुक्त विद्यमाने हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये राज्यात केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार मूग, उडीद व सोयाबीन खरेदीकरता शेतकरी नोंदणी तीस ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. प्रत्यक्षात खरेदी प्रक्रिया पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात येणार आहे. तसेच केंद्र शासनाने मूग, उडीद व सोयाबीन खरेदीकरता आधारभूत दर निश्चित केले आहेत. मूग आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल, उडीद सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. राज्य शासनाने नियुक्त केलेल्या दोन्ही केंद्रीय नोडल एजन्सींना खरेदीकरिता जिल्ह्यांची विभागणी करून दिली आहे. यात नाफेडच्या वतीने अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, धाराशिव, धुळे, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नंदुरबार, परभणी, पुणे, सांगली, सातारा, वर्धा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, यवतमाळ, भंडारा व गडचिरोली या जिल्ह्यात खरेदी सुरू करण्यात येईल. तर राज्य सहकारी पणन महासंघ एन सी सी एफच्या वतीने नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, हिंगोली, चंद्रपूर व नागपूर या जिल्ह्यांमध्ये खरेदी सुरू होणार आहे.